श्री गुरुदेव दत्त. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला अकाल मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला का काळही हात लावू शकत नाही. आयुष्यामध्ये पैसा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढेच निरोगी आयुष्यसुद्धा महत्त्वाचं आहे. पैसा असेल, आयुष्य निरोगी नसेल तर त्याचा काय उपयोग? म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी उठताच हे एक काम नक्की करा. अशा व्यक्तीने माझा आशीर्वाद आहे. जे लोक उठल्यानंतर हे काम करतात त्यांच्यावर माझी <clears throat> असीम कृपा राहते, तसेच माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. असा व्यक्तीचे ध्यान फक्त भगवंताकडे राहते. हा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणाला कोणत्या चुका आहेत जे आपण चुकूनही करू नये, नाहीतर या चुका तुमच्या कुटुंबाचे विनाशाचे कारण ठरतात. तर संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही सतत ऐकलं असेल की वेळ वेळ आलती पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत असतो. म्हणून सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की करा. आपल्याला दीर्घ आयुष्याबरोबर धनही तेवढेच महत्त्वाचे आहे. यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीचा मागे धावले लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी व्यक्ती करतो त्याच्या घरात धन वैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एक रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो. तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकले असेल की त्याच्या घरातून दरिद्रता आणि पैशाची तंगी दूर होत नाही, ते देवसी <clears throat> दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहे. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील तर तुम्ही या गोष्टींच्या मागील कारण समजून शक समजू शकत नाहीत. याचे कारण म्हणजे तुमच्याकडे झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आहेत, अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात. पण आजकालची पिढी या गोष्टीकडे लक्ष देत नाही, गरजेचे समजत नाहीत. परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाचा अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टीच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दरिद्रता येण्याचे कारण आपण स्वतःच असतो. आपल्या कृती कृतीमुळेच आपल्या यशस्वी होण्याच्या अडथळा येतो. जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही अशी कामे करत असाल तर तुम्ही स्वतः दरिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नयेत. स्वतःला आरशात पाहणे जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठताना आपल्या स्वतःचा चेहरा पाहणे दरिद्र, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणे. म्हणून सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. आणि तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल की आपले आजी आजोबा जास्त वेळ आरशात बघत बसले तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशामागे काळ असतो. तर आरशात उठल्या उठल्या आरशात बघितल्याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही. सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठतात, चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छितो की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ दिल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे. सूर्या सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्की धुवा. स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायचे हवे तर त्या त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते, त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो. गंगाजलाला आपल्या शास्त्रामध्ये खूपच महत्त्व दिले गेले आहे. पौराणिक कथानुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे. म्हणूनच गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्याच्या ता तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाला गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जागेवर शिंपडा आणि उरलेले भाग स्वतः ग्रहण करा. हे नियमित करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगात युगांचे फळ मिळते. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो. असे देखील मानले जाते की मृत्यूसमयी व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातली तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होते. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळे होत नाही. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मक आणि दरिद्रता दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णा कृष्णजींचे नाव घेऊन भगवान श्रीकृष्णजींचे दर्शन घ्या. सकाळी उठताच हनुमानजींना दर्शन घ्या. तुमच्या खोलीत समोरील भिंतीवरील तुम समोरील तुमचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी त्याचे दर्शन केल्याने माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते आणि पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या. त्याची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्याच्या येणाऱ्या अडचणी दूर होऊ लागतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा. आता जाणून घेऊया की सकाळची वेळ कोणाची कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते करण्याला हवी. भगवान श्रीकृष्ण यांनी असे सांगितले की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे काम करतो त्याच्यावर माझा आशीर्वाद राहतो. ते काम म्हणजे सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्याच्या काळही काही बिघडू शकत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळही तुम्हाला काहीही करू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात. शास्त्रामध्ये सांगितले आपल्याला नेहमी पाहायला मिळतं की आपण आपल्या आजूबाजूला जर नीट पाहिले तर समजून ये समजून येते की कितीही वयोवृद्ध होऊन जे लोक गंध लावतात, अष्टगंध आणि पांडुरंगाचा बुक्का लावतात ते लोक कितीही वयोवृद्ध होऊन सुद्धा ते लोक आनंदाने पंढरीची वारी पार पाडतात. त्यांच्या उत्साही आणि त्यांची वारी पूर्ण करण्याची मनातील तयारी हे पाहून त्यांना जणू भगवान भगवंताने दैविक शक्ती त्यांना दिली आहे. असे लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलाप्रमाणे अगदी सळसळती ऊर्जा त्यांच्याकडे असते. त्यांच्यात जी ऊर्जा असते ते नक्कीच पन्नाशीत असलेल्या व्यक्तीकडे सुद्धा नसते. हा फक्त भगवंताचा चमत्कार असून दुसरे तिसरे काहीच नाही. कपाळावर गंध लावल्याने देवाचा कृपा कायम राहते. असं मानलं जातं की गंधाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचं मन शांत राहतं. आज्ञाचक्रावर गंध लावल्याने केवळ मनशांतीच नाही तर सकारात्मक ऊर्जाही मिळते. त्यामुळे हिंदू धर्माच्या अभिमानाने व्यक्ती पूजेवेळी श्रद्धा आणि विश्वासपूर्वक कपाळावर गंध लावतात. गंध लावल्याने आत्मविश्वास वाढतो, हातात घेतलेले काम यशस्वी होते, जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनात चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता वाढते. देवाच्या साक्षीने काम करत असल्याची जाणीव होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडतात तेव्हा दोन चार तांदुळाचे दाणे नक्कीच तोंडात टाका. यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडतात तेव्हा देवांना अर्पण केलेले फुलापैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून या खा. यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते. यामुळे तुम्ही काम करायला किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम पूर्ण यशस्वी होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जातात तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जी का.
काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते. जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांच्या घर, परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो. चांगले आरोग्य आणि दीर्घ आयुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडणे आधी थोडेसे दही आणि साखर खावे हे शुभ मानले जाते. या उपायाने कामाधंद्यात यश मिळते, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते. दही आणि साखर हे आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती करून देते. मात्र संध्याकाळी अजिबात खाऊ नये, यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. तसेच दररोज सकाळ सकाळी स्नान नंतर तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीची छोटीशी सेवा करावी. देवी देवतांची कृपा मिळते, त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी. दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तूनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात. हे अतिशय शुभ मानले जाते. यासोबतच सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याची नक्की काळजी घ्या. कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळ गोंधळाचे वातावरण असते. सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद, कटू शब्दाने अपशब्दाचा वापर सुरू होतो. पती पत्नीमध्ये किंवा आई मुलामध्ये असो, घरातील इतर सदस्यांमध्ये असो, ज्या घरात सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरात माता लक्ष्मी लगेचच निघून जाते. माता लक्ष्मीला घरामध्ये शांतता आवडते. यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणे अवश्य आहे. ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करतात. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या तळव्याकडे नक्की पाहावे. असे मानले जाते की आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपल्या दोन्ही तळव्यांचे दर्शन घेतल्या लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आपल्याला तिच्या आशीर्वाद देते. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून जर गायीची पूजा केली, तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली, यामुळे सर्व देवी देवतांना प्रसन्न होतात आणि आपल्या शुभ आशीर्वाद देतात. गायीची सेवा केल्याने आपल्याला विशेष पुण्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. ज्या घरामध्ये लोक हे नियमित नियमित करतात त्या घरामध्ये दरिद्रता जवळही फिरकत नाही. तर तुम्ही लहान मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते, तल्लख होते. तर हे ती कामे आहेत जी सकाळी उठायची वेळी तुम्हाला करायची आहे. सकाळच्या वेळी तुम्ही घरामध्ये नक्की करावीत. आपल्याला आयुष्याबरोबरच आयुष्यामध्ये धनसंपत्ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे. कारण आयुष्यामध्ये गरिबीचा सामना करणे कोणालाही आवडत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये धनसंपत्ती असणे आणि सर्व जीवन श्रीमंतीमध्ये व्यतीत करणे हे देखील महत्त्वाचे आहे. आता आपण नक्की पाहूया की अपार धनसंपत्ती हवे असेल तर या गोष्टी अवश्य करा.
त्याआधी माझे तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईबर केले नसेल तर सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. एक कोणत्याही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापुराला विशेष महत्त्व असे असते. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुटका होते. त्यामुळे आठवड्या आठवड्यातून एकदा तरी कापूर नक्की जाळावा. असं केल्याने सकारात्मकता ऊर्जा वाढते. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळते. म्हणून तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, तर ते सुटून जाईल. दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरात अन्नाचे भांडार भरून राहतात. <clears throat> संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीचा तेलाचा दिवा लावा, त्यामध्ये दोन लवंगा टाका. तसेच तुम्हाला हवे असल्यास असा दिवा तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकतात. असे केल्याने देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असं केल्याने घरामध्ये भरभराट होण्यास वेळ लागत नाही. घरात जेव्हा भाकरी बन बनवतात तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर दोन थेंब दूध शिंपडा. असे मानले जाते की केस केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला. गुळाचा खडा आणि त्यावर असावा. दररोज पक्ष्यांना धान्य खाऊ घाला. हे देखील शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यात प्रगती होते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याच्या वेळी झाडू मारू नये. असे केल्याने माता लक्ष्मी घर सोडून जाते आणि दरिद्रता पाठ सोडत नाही. जेवणाच्या थाळीने नेहमी पाट किंवा च चटईवर ठेवा. टेबलावर सन्मानाने ठेवा. जेवणाची थाळी कधी एक हाताने उचलून असं केल्याने अन्न अन्नप्रेत योनीत जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून श शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावे. यामुळे आपल्या राहुग्रह शांत होतो. चप्पल घालून कधीही भोजन करू नये. कधीही ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी झाडू लावू नये. अशा ठिकाणी ठेवा, कोणतीही पाहुण्यांची नजर पडणार नाही. झाडूला पलंगाखाली ठेवू नका. घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरातील स्त्रीचा सन्मान घरात होतो तेथेच माता लक्ष्मी राहते. दक्षिणेची पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅ पॅन्टच्या फाटलेला खिसा दुरुस्त करून घ्या. पैशाची पाकिटा किंवा पैसे त्याच्या मागच्या खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. घरात खोटे बोलण्याने बरकत नष्ट होते. पा आपले दात नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा. घरात सर्व.